पण कधी विचारही केला नसेल हा खेळाडू कोलकाता नाईट रायडर्सचा कॅप्टन होणार. तर तो कोणता खेळाडू कोलकाता नाईट रायडर्सचा कॅप्टन यावर्षी कोण होईल? त्यांनी श्रेयस अय्यरला मागील वर्षी रिलीज केले होते. श्रेयस अय्यर आता पंजाब किंग्स सोडून खेळेल, तर कोलकाता नाईट रायडर्सचा पुढचा कॅप्टन कोण असेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्सने मागील वर्षीचा त्यांचा विजेता कॅप्टन, विनिंग कॅप्टन, मागील वर्षी कोलकाता नाईट रायडर्सने ट्रॉफी जिंकली होती. श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली त्यांनी ट्रॉफी जिंकली होती. श्रेयस अय्यरला त्यांनी यावर्षी केलेलं आहे आणि ऑक्शनमध्ये ते श्रेयस अय्यरला माघारी घेऊ शकले नाही. तर त्यांचा यावर्षी कोण कॅप्टन होईल? त्यांनी रिंकू सिंग, अँद्रे रसल, सुनील नारायण, हर्षित राणा, वरुण चक्रवर्ती या खेळाडूंना रिटेन केलेले होते. नंतर त्यांनी ऑक्शनमध्ये रहाणे, व्यंकटेश अय्यर, रहमतुल्ला गुरबाज, Rovman Powell, Quinton de Kock यासारख्या खेळाडूंना आपल्या ताफ्यात घेतले होते. त्यांनी आपल्या टीममध्ये घेतले होते. तर त्यांच्याकडे आता त्यांची टीम चांगली आहे, परंतु त्यांच्याकडे आता कॅप्टनचा दावेदार कोणी नाही. त्यांच्याकडे युवा चेहरे आहेत, तर ते कोणाला कॅप्टन करतील? ते कॅप्टन रिंकू सिंग, व्यंकटेश अय्यर. व्यंकटेश अय्यरला त्यांनी 23 करोडमध्ये घेतले. त्याला सर्वात जास्त पैसे भेटले. ते कोणत्या तरी कॅप्टनला आपल्या टीममध्ये घेण्यासाठी उपयोगी पडले असते, परंतु त्याला 23 करोड रुपये दिले. व्यंकटेश अय्यर ही कॅप्टन होऊ शकतो. नंतर रिंकू सिंग. रिंकू सिंगने UP लीगमध्ये कॅप्टन्सी केली होती. ते अशा खेळाडूला कॅप्टन करतील असा अंदाज आहे. सूत्रांची अशी माहिती समोर येत आहे की तो प्लेइंग इलेव्हनमध्ये फक्त कॅप्टन म्हणून खेळेल. तो कॅप्टन करेल म्हणूनच तो प्लेइंग इलेव्हनमध्ये खेळू शकतो. तर तो प्लेअर आहे ajinkya rahane. Ajinkya रहाणेला एवढे T20चा प्लेअर मानत नाहीत, परंतु चेन्नई सुपर किंग्सने 2023मध्ये अजिंक्य रहाणे खूप चांगल्या प्रकारे खेळत होता. अजिंक्य रहाणेचे दुसरे व्हर्जन आपल्याला पाहायला भेटले होते. त्याने T20 सारखी ताबडतोब फलंदाजी केली होती. मागील वर्षी त्याचा फॉर्म थोडा गडबड होता, परंतु अजिंक्य रहाणे हा कोलकाता नाईट रायडर्सचा कॅप्टन होऊ शकतो. सूत्रांची अशी माहिती येत आहे. अजिंक्य रहाणेकडे एक्सपिरियन्स देखील आहे. जे रिंकू सिंग, व्यंकटेश अय्यर आहेत त्यांच्याकडे अजून एक्सपिरियन्स चांगला नाही. क्विंटन डिकॉकने साऊथ आफ्रिकेचे कॅप्टन्सीपद केलेले आहे, परंतु क्विंटन डिकॉक कॅप्टन झाल्यावर त्याच्यावरती दबाव येतो, दडपण येते. आणि आणखी रोमन पॉवेल हा वेस्ट इंडिजचा कॅप्टन आहे, परंतु रोमन पॉवेलची आणखी जागा फिक्स झाली नाही कोलकाता नाईट रायडर्समध्ये. Quinton de Kock, Andre Russell, Nortje, Sunil Narine हे चार विदेशी खेळाडू खेळू शकतात, तर रोमन पॉवेलची आणखी जागा फिक्स झाली कोलकाता नाईट रायडर्समध्ये. तर ajinkya rahane हा एकमेव त्यांच्याकडे पर्याय असणार आहे. तर ajinkya rahane captain Kolkata night रायडर्सचा होऊ शकतो. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, अजिंक्य रहाणे हा कोलकाता नाईट रायडर्सचा कॅप्टन होईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.